बाई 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 बाई, लय नटून थरे, कुठं जायचं एवढा विचार चालू आहे?
कुठं बाहेर जरा जाऊन येत थोडं, जरा बाहेर जाऊन येत जरा फिरून मित्रांसोबत जरा. हं?
बर.
येऊ का?
लयच मित्र आठवायला लागलेत, लयच बाहेर पळायला लागला.
आलोच आलोच थोड्या वेळात. हा? Bye bye.
होय होय.
आयुष भैया, ए, काय करला? अभ्यास करला काय? अव्वा. अरे मी काय आणले माहिती आहे का? अप्सरा आणली, अप्सरा. अप्सरा आणली, अप्सरा, अप्सरा माहित आहे का?
कुठली भवानी आणली का ह्यांनी? हं? कुठली भवानी आणली हो तुम्ही? हा, कसली खजार कोंबडी आणली? कुठली आणली भवानी असली?
काय झालं?
हा?
काय झालं?
कुठे आहे ती दाखवा बरं मला पहिलं भवानी ती.
कोण कोण?
ती तुमची अप्सरा, ती दाखवा पहिलं. दाखवा नाही तर बघा मग, पहिला दाखवा.
ही अप्सराची पेन्सिल आणली का मी.
देवा. हा, आम्हालाच.